कांबळे आहेत का? हा हा बोला.
हॅलो, आवाज येतोय का? तर माझा प्रश्न आहे एम एस सी बीला, आपल्याला महाराष्ट्र शासनाने शेतकऱ्यांना शेती पंपाचे साडेसात एच पीची जी मोटर आहे त्यांना आपण मोफत वीज पुरवठा केला जाईल अशी योजना होती. आपण त्यांच्याकडून कणाकणा बिलं घेतात, कसे घेतात मला सांगा बरं, काय अडचण आहे आपल्याला? पोपळच तालुक्याचा प्रश्न आहे, गावाचा कुठे घेऊन बसलाय तुम्ही?
गोकुळाच उत्तरेश्वर कांबळे. तुमचं तुमचं नाव तुमचं नाव सांगितलंय प्रोसिडिंगसाठी.
तालुक्याचा सांगा मला. हा सांगा मला.
हा.
सर, हा अ, महाराष्ट्र शासनाचा धोरणात्मक निर्णय आहे.
हा
साडेसात एच पीच्या खालच्या सगळे वीज बिल माफ आहे.
बर,
साडेसात एच पीच्या पुढचे शेतकऱ्यांना वीज बिल भरायला लागणार आहे. हा धोरणात्मक निर्णय अस असल्याकारणाने त्याच्यावर आम्ही आमच्याकडनं काही सांगू शकणार नाही.
असं नाही, हे उत्तर असू शकत नाही ना. तुम्ही सांगताय साडेसात एच पी, पण काही शेतकऱ्यांना तीन एच पी आहे, काहींना पाच एच पी आहे. ह्याचं ह्याच्याकडून बी तुम्ही बिल घेतात, तुम्हाला बिल दाखवू का?
नाही नाही साडे ते तीन एच नाही, तीन एच पी आणि पाच एच पीचे निरंक बिल आपण वाटलेली आहे.
हा, मग कशासाठी वाचले मग साडेसात एच पी ला का असं कशासाठी?
हा धोरणात्मक निर्णय झालेला आहे सर की साडेसात एच पीच्या खालच्या शेतकऱ्यांना वीज बिल माफी केली.
हा, बिल उपलब्ध करून देतो ना मी त्यांना. हा, बिल उपलब्ध करून देतो मी त्यांनाच आहे. दुसरा प्रश्न आहे माझा की डीपी जर नादुरुस्त झाला, हा सगळ्यांना सरांकडे माहिती द्या, डीपी नादुरुस्त झाल्याच्या नंतर तुम्ही शेतकऱ्यांकडून त्यांना बिल अजिबात देतो, डीपी देत नाहीयेत, त्यांच्याकडून तुम्ही पैसे घेता. आम्हाला शेतकऱ्यांना नाही इलाज असतो, लाख लाख रुपये डीपी वर्गणी गोळा करावं लागते, त्याच्यानंतर आमचा डीपी बसतो. आम्हाला इथे पाच पाच सहा सहा दिवस तिथे शेतकऱ्याला अंधारात राहावं लागतं ना, त्याला जबाबदार कोण आहे?
हे हे.
ते बिल मला काय करा, ज्याला ज्याला बिलं वाटलेत ना, आमच्याकडे बी बिलं आहेत, पण ज्या शेतकऱ्यांना बिलं वाटली गेलेत, आता तुम्ही जो मग अशी आढावा देताना सांगितलं ना की आम्ही एवढं मंजूर केलं तेवढं मंजूर केलं, त्या सौर दिव्याच्या बाबतीत सौर जे पंप बसवलेत ना ते पण त्याला आम्हाला ज्या ज्या शेतकऱ्यांची नावं आहेत त्या सगळ्या शेतकऱ्यांची नावं मला तुम्ही दिली पाहिजे. मला तो सगळ्यांचा आढावा द्यायचा. तुम्ही असं कागदपत्री सांगून मला जम, नुसतं असं तोंडी सांगून जमणार नाही. मला तुम्ही असे कागद दाखवा की त्याच्यावर एवढ्या शेतकऱ्यांना आम्ही पन्नास शेतकरी आहेत त्यांच्याकडून. आता इथं माझ्या एका मित्राने सांगितलं की सगळ्यांना तिथं पैसे गोळा केले, तुमच्याकडे एजन्सी होत्या त्यांच्याकडून सौर दिवे बसवते, सौर पंप बसवते म्हणून एजन्सीने पैसे गोळा केले, त्या कंपन्या गायब झाल्या, एक एक वर्ष झाले त्याचं काम नाही सौर पंपाचं. काय करताय? पाच एच पीचा मॅसेज आहे इथं, माझे मित्र आहेत.
सतीश रुपनर सालसे, माझ्याकडे मॅसेज आहे, तीन लाख पासष्ट हजार रुपये बिल आलंय आणि पाच एच पीचं कनेक्शन.
सर, ही जी वीज बिलची माफ,
तुम्ही माझं स्पष्ट मत आहे की तुम्ही आबांसमोर थातूर मातूर उत्तर देताय, हे उत्तरच असू शकत नाही. नाही आता इथं तुम्हाला पुरावा दाखवलाय मी. मॅडम म्हणलं तुमच्याकडे बिल आहे का? शंभर बिल आणतो. इथं लगेच पुरावा आला. साडेतीन लाख बिल तुम्ही पाच एच पीचं आबा त्यांना पाठवलंय. कशासाठी पाठवलंय?
त्याचं उत्तर सांगतो सर.
हा,
हे जे साडेसात हे जे पाच एच पीचं जे बिल आहे हे महाराष्ट्र शासनाने गेल्या वर्षापासूनचं पुढचं बिल माफ केलं पुढच्या तीन वर्षापर्यंतचं, त्याच्या मागचं संपवलेलं नाही. ही जी रक्कम आहे ही मागची रक्कम आहे.
यापुढं तुम्हाला मी आबांना एकदा सांगतो, आदरणीय आबा इकडे लक्ष द्या.
आपण
आबा, यापुढं शेतकऱ्यांना, तालुक्यातील शेतकऱ्यांना ज्याचा साडेसात एच पीचा पंप आहे, पाच एच पीचा आहे, त्यांच्याकडून एक रुपया हे तुम्ही बिल आकारायचं नाही. त्यांना मोफत वीज द्यायचं काम तुमचं आहे. आम्ही जी योजना आहे सरकार सरकारच्या त्याच तुम्हाला सांगतोय. आणि जर तालुक्यातल्या शेतकऱ्यांना बिल आलं तर त्याचे परिणाम तुम्हाला भोगावे लागतील. मला ते सांगायचं नाही. मला एकच काम सांगायचं, शेतकऱ्यांना एक रुपया बिल कोणी घेऊ नका. मोफत वीज द्यायचा तुमचा निर्णय आहे, ते तुम्ही मोफत वीज दिली पाहिजे. ते एजन्सी पळून गेले, त्या कुठल्या एजन्सी त्यांच्यावर कारवाई करा. सौर पंपाची त्याच्यावर काय कारवाई झाली?
गोयल साहेब, आता जे तुम्हाला सांगतो ते उत्तरेश्वरने जे आपल्याला प्रश्न विचारलेले आहेत त्यात कितपत तथ्य आहे?
सर, हा जो निर्णय आहे, पहिले सरांचा जो मागणी आहे की बाबा वीज शेतकऱ्यांकडनं वीज बिलची वसुली करू नका, हा धोरणात्मक निर्णय आहे सर. त्याच्याशी आपल्या चर्चा करून जे काही वरिष्ठ कार्यालयाकडून जसे आदेश येईल तशापर्यंत काम करू.
तर
आता तुम्ही
आता
याच्या एक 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 मिनिट, याच्या अगोदर तुम्हाला आदेश आलेले नाहीत का?
सांगता
त्यांनी सांगितल्यावर तुम्हाला माहिती झालं का?
नाही नाही सर, इश्यू क्लिअर आहे की महाराष्ट्र शासनानं तीन एच पी आणि पाच एच पीचे जे माफ केलेले आहेत हे मागच्या वर्षीपासून पुढील तीन वर्षासाठी ते योजना राबवली आहे. मागच्या वर्षीच्या अगोदरपर्यंत जेवढंही शेतकऱ्याचं वीज बिल आहे ते काही माफ झालेलं नाही आहे, ते अजून त्याच्या रेकॉर्डवर तसंच आहे. त्याच्या इथून पुढे जे जे आपण क्वार्टरली साडेसात एच पीच्या पुढचे साडेसात एच पीच्या पुढच्या शेतकऱ्याला कुठल्याही प्रकारची वीज बिल माफी नाही.
सात आणि सात एक एच पी
हे हा
मी साडे मी सर अहो माझा प्रश्न तुम्ही समजून घेत नाही. तुम्हाला मी काय सांगितलंय की साडेसात एच पीची जी मोटर आहे त्याच्या आतले जे शेतकरी आहेत ज्यांना पाचची पाचचा पंप आहे त्यांना कुणा कुणी तुम्ही एक रुपया हे बिल घेऊ नका ना.
हो
तुम्ही साडेसात एच पीच्या नंतर तुमचा जो काही शासनाचा निर्णय असेल त्याच्यानंतर त्याला जो काही विद्युत विद्युत बिल आकारलं जाईल ते घ्या ना. तुम्ही पाच एच पीच्या आताच्या रुपनरने सांगितलं सालशेच्या साडेतीन लाख तुम्ही त्यांना पाठवून दिलं, हे कशासाठी?
सर, हाच हाच धोरणात्मक निर्णय आहे.
नाही नाही, तुमचे म्हणले की धोरणात्मक निर्णय आणि शेतकऱ्यांना म्हणले की नाही ना.
महाराष्ट्र
आबा तुम्ही त्यांना स्पष्ट आदेश द्या की तालुक्यातील जे शेतकरी आहेत साडेसात एच पीचे असले तुम्ही त्यांचा सर्वे करा, कुणा कुणाची साडेसात एच पीची मोटर आहे, कुणाची पाचची आहे, कुणाची तीनची आहे, या सगळ्यांचा सर्वे करा आणि त्याच्यानंतर त्या बिचाऱ्या शेतकऱ्यांकडून एक रुपया एक बिल तुम्ही घ्यायचं नाही, अजिबात घ्यायचं नाही. तुम्ही त्यांना स्पष्ट आदेश द्या सर.
मान मान बोर साहेब, तुम्हाला मान्य आहे का हे?
सर, हा म्हणजे शासनाचा निर्णय आहे, याच्यावर आपण या
अहो, शासनाच्या निर्णयावरच आपण बोलतोय.
अहो, मी शासनाचीच योजना तुम्हाला सांगितली सर, शासनाची योजना आहे, माझी नाही ना, मी वैयक्तिक ती केली नाही ना.
शास-, शास-, शासनाच्या यो-, योजनेच्या विरोधात जाऊन आम्ही काहीच कुठलंही काम करणार नाही सर. ज-, जी, जे प्रावधान शासनाच्या योजनेत नाही तसं आम्ही कुठलंही काम करणार नाही.
बरं, भोयर साहेब, भोयर साहेब, आता रुपनर हा तो मुलगा आहे सालसाचा, तर त्याचा विषय काय आहे?
त्याचं सर मार्च चो-, चोवीसच्या अगोदरचं बिल आहे ते.
बर,
शा-, शासनानं काय केलं, मार्च चोवीस नंतरची पुढची तीन वर्षाची बिलं माफ केली, त्याच्या मागची बिलं माफ नाही केली.
असं आहे का? बघा त्याच्याकडे सगळे
तसे मला डॉक्युमेंट्स द्या, मला त्याचे तसे डॉक्युमेंट्स पुरवा.
योजना, योज-, योजना, योजनेचं डॉक्युमेंट देतो देऊ.
हा, मला त्याच्या योजनेची आहे ना, ते आपल्या विभागाकडे जे काय काय जे डॉक्युमेंट्स उपलब्ध आहेत ते मला तुम्ही उपलब्ध करून द्या.
जे काही, जे काही मा-, ते, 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 ते डॉक्युमेंट आमच्या वेबसाईटवर पण आहे, तुम्हाला वैयक्तिकरित्या पण देऊ.
ओके,
हे पाठीमागचे जे बिल आहे ते तुम्हाला भरावं लागतील काय, आणि जे तुम्हाला सांगतो पाचशे तीनशे जी आहेत त्याची तुम्हाला सवलत मिळणारच आहे. साडेसातशे पुढे तुम्हाला भरावं लागणार आहे.
आबा प्लीज, ते आता मी तहसीलदार मॅडमला मेसेज दाखवला तर अनेक शेतकऱ्यांनी आबा मेसेज बघितलेले नाही आणि ह्यांनी माहिती जी दिली ना ती चुकीची दिलेली आहे.
चुकीची माहिती आहे, चुकीची माहिती आहे,
आमसभेला प्रत्यक्ष निरंक बिलं यांनी साडेसातच्या आतल्या शेतकऱ्यांना दिलेली नाहीत. मला स्वतःला आत्ता मे मध्ये चार लाख सव्वीस हजार बिल येबाकीचा मेसेज आलेला आहे, साहेबांना मी दाखवलं.
दाखवलं बघा.
तर तो म्हणजे तुम्ही वस्तुस्थिती शेतकऱ्यांना मोबाईल मधलं ऑनलाईन मधलं सगळ्या शेतकऱ्यांना कळत नाही. तुम्ही ज्यावेळी प्रत्यक्ष बिलं वाटता त्यावेळी त्यांना त्याचं विश्लेषण कळेल. तर असं ते अंधारात ठेवून बिलं वसूल करू शकत नाही तुम्ही.
सर, जे बिलं वाटली नाही असा जो आरोप आहे त्याच्या संबंधात जेव्हा ते आपण बिलं वाटप केली त्याचे काही फोटोग्राफ आमच्या रेकॉर्डला आहे, ते फोटोग्राफ आम्ही, अ, जे कोणी, अ, आहेत संबंधित त्यांना दाखवू शकतो.
ठीक आहे. लक्ष्मण बापू मानवर, ज्यांचं नाव घेईल त्यांनाच माहिती आहे बरं.
सुनील राव, सुनील राव, एक दोन मिनिट.
मानवर गोयेगाव.
आबांच्या चर्चेनुसार आणि त्यांच्या सूचनेनुसार एक मला डिक्लेअर करायला करायला सांगितलंय की आपण बघतोय की एका एका डिपार्टमेंटचेच प्रश्न किंवा त्याच्याबद्दल शंका असतील, कदाचित त्या अधिकाऱ्यांचं सगळं चुकतंय असंही नाही, पण त्याबाबत ज्या शंका आहेत किंवा त्याबाबत ज्या तक्रारी आहेत त्यासाठी ही आमसभा झाल्यानंतर हा विषय इथंच संपलेला नाही, तर पुढच्या आठवड्यापासून एक दिवस घेऊन एका एका डिपार्टमेंटच्या मीटिंग लावण्यात येतील असं माननीय अध्यक्षांच्या सूचनेनुसार मी जाहीर करते.
एक मिनिट. सगळ्या.